Amchagaon amchavikas, Prabhakar Patil साहेब आमचे मित्र यांच्या माध्यमातून शाश्वत फाउंडेशन एक सामाजिक चळवळीतलं काम करत असणारे त्यांचं सुद्धा फाउंडेशन आहे. त्यांच्या वतीने एक अतिशय चांगला दिनकरराव शिंदे समाजकार्य महाविद्यालयाच्या बरोबरीनं सहकार्यानं जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा सर्वांना एकत्र आणण्याचा पहिल्यांदा उपक्रम केल्याबद्दल त्यांचं टाळ्या वाजवून आपण आज कार्यक्रमाला सुरुवातीला वेळ होतोय, त्यामुळं आम्हाला जी वेळ दिलेली आहे त्याच्यापेक्षा आपटे सर आम्ही 50%तच आवरणार, कारण पुढचे वक्ते आहेत ते सगळे बोलणारेच आहेत. त्यामुळं फार या ठिकाणी न सांगता आदरणीय राजपूत मॅडम असतील, अर्जुन कुंभार सर असतील, या ठिकाणी मोरे आप्पा असतील, राणीताई असतील, या ठिकाणी जे उद्योजक म्हणून निलेश सर असतील, ज्यांच्या माध्यमातून जलसंधारणाचं काम झालं ते सागर माने सर असतील, दुसऱ्या सत्रामध्ये असणारे जितेंद्र भोसले सर असतील, याबरोबर सर्वच वेगवेगळे या ठिकाणी प्रणव महाजनांच्यापासून दत्तप्रसाद कदम, श्रीराम नांगरे पाटील, प्रमोद माळी, सोनाली जाधव, साधना पाटील, अनिल चौगले हे सर्व मंडळी या चर्चासत्रासाठी उपस्थित आहेत. याबरोबर स्पॉन्सरशिप या ठिकाणी कार्यक्रमाला केले कुलकर्णी साहेब, आपण असा सर्वांचंच मनापासून या ठिकाणी मी सगळ्यांचं या कार्यक्रमाला आम्हाला बोलून आदर सत्कार केल्याबद्दल धन्यवाद देतो. या कॉलेजचा एक विद्यार्थी म्हणून आमचे आदरणीय भोसले सर असतील, आपटे सर असतील, सर्वच आमचा जुना सर्व शिक्षक वर्ग या ठिकाणी भेटला. त्याचबरोबर कुराडे साहेब आपल्यापासून, GM साहेबांच्यापासून, ॲडव्होकेट सर्वच मंडळी, माजी सभापती आमच्या धोत्रे मॅडम असतील, सरपंच मंडळी सगळी, सरपंच परिषदेचे संतोषराव सगळे मंडळी तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागातून सगळेजण आले आणि खरं तर प्रत्येकानं वेगळं काम केलं. इथं आमचा गाव आमचा विकासला प्रभाकरांनी आमची जी काय भेट झाली किंवा चर्चा झाली यामध्ये मी गारगोटीमध्ये काय केलं होतं ह्याची याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीनं माहिती दिली होती. त्यानंतरचा आमचा स्नेह, वेगवेगळ्या चर्चा अशातून या ठिकाणी आज मला सुद्धा या ठिकाणी बोलायला विषय काय दिला आहे, आजच्या काळातील ग्रामविकासाचे आव्हाने. 5च मिनिटामध्ये मी व्यक्त करतो, कारण मान्यवर आहेत सगळ्यांना या ठिकाणी आपल्याला सुद्धा चर्चा बोलायची आहे. ग्रामविकासातील आव्हाने याच्यामध्ये मी पहिल्यांदा इथे सरपंच आणि सरपंचपासून आप्पा तुम्ही आम्ही सगळेजण सरपंचपासून जिल्हा परिषदेचा प्रवास केलेली मंडळी आहे.
आता यामध्ये सरपंचकीच्या काळातला अनुभव वेगळा आहे आणि जसं जसं पुढं जाईल तसा अनुभव वेगळा आहे. परंतु ग्राउंड लेवलला ज्यानं काम केले, ग्रामपंचायतचा सदस्य झाला, सरपंच झाला, त्याला पुढं कुठंही काय तटत नाही असं म्हटलं तर वावगं होणार नाही. टेबल आणि टेबल, अकाउंटिंग, सिस्टीम या सगळ्या गोष्टी सगळ्या कळतात. परंतु आता दुर्दैवानं कैलासवासी आबा आपल्यातून निघून गेले. निर्मल ग्राम, संत गाडगेबाबा अभियान, ही अभियानं ग्राम स्वच्छता अभियानच्या निमित्तानं गावागावामध्ये कोरडे साहेब त्यावेळी चालू झाले आणि त्या काळातलं वातावरण वेगळं होतं आणि सभापती मॅडम आत्ताचं वातावरण वेगळं आहे. आव्हानं म्हटलं तर एवढंच आपल्याला करावे, पूर्वी काय होतं, आत्ता काय होतं. एखादं अभियान आलं की 1 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर या दरम्यान आमच्या रांगोळ्या चालू, आमची स्वच्छता चालू, कमिटीला दाखवायसाठीच काम सुरू. सरपंच म्हणून आम्ही ते केले, काय हरकत नाही सांगायला, परंतु हे दाखवण्याचं काम जे आहे आणि मूळ काम यामध्ये दोन भाग येतात. मूळ कामाला येथे थुंकू नये हुकमावरून सरपंच ग्रामपंचायत अमुक अमुक अजिबात चालत नाही, ते भडबडून ज्यादा थुंकतंय मग सर, अशी वस्तुस्थिती आहे. आणि त्याच ठिकाणी जर खरोखर ती लोकांनी मनावर घेतलं तर थुंकल्याला सुद्धा पुसून पुढे जाणारी, पडलेला कागद उचलून घेऊन आपल्या ह्याच्यात टाकणारी ही जी काय मानसिकता आहे, ही मानसिकता खऱ्या अर्थानं तयार करणं आजच्या काळातले खरं आव्हान आहे असं म्हटलं तर माझ्या दृष्टीनं हा मोठा विषय. कारण सगळ्याच ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी ग्रामपंचायतला अतिक्रमण काढायचं आहे, एकट्या सरपंचनं पत्कोर घेतलेला नाही, परंतु दुर्दैवानं असं झालं की बॉडीने सरपंच हे काम गावामध्ये हागणदारी मुक्त आम्ही केले. आता हागणदारी मुक्त झाली, रस्त्याला बसायची लोक थांबली, जनलाजन असेल, लोकांनी काय म्हणतील किंवा शौचालयाचा पार्ट झाला तर सुद्धा ग्रामीण भागामध्ये गारी करण्याचं प्रमाण जे आहे रस्त्याला जाताना, हे गारीचं प्रमाण कुठलंही मोठं गाव घ्या, छोटं गाव घ्या, इथं आहेच. लक्षात आलं काय? मग ही आव्हानं ही आम्ही मंडळी, पदाधिकारी मंडळी सारखा धाक दाखवून सुद्धा सर चालत नाही. धाक दाखवल्यावर एखादं घर बुडक्यानं मोठं असतं ते सरपंच अंगावर यायला सुद्धा मागं पुढं बघत नाही, अशी परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये. त्यामुळं मग ते कसं हाताळायचं, टप्प्याटप्प्यानं कसं हाताळायचं, अशा ह्या सगळ्या गोष्टी ग्राउंड पातळीवरच्या अडचणी या ठिकाणी लोकसहभाग करायचा. आज आमच्या सगळ्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहे, जलजीवन मिशन, लोकसभा करा, आणखी काय लोकसभा करा. तर खरा लोकसभा किती मिळतोय आमच्या आमच्यातच माहिती असू दे, त्यामुळं काय हरकत नाही. का तर जेवढं पाहिजे तेवढं लोकांच्या मध्ये रुचना झाले. 15 वित्त आयोगातून आमचं सरपंच काय तर नवीन काय तर करायला सुरू झालं, ती चांगलं होते हे म्हणण्यापेक्षा त्याला नावं ठेवण्याची हे वाढली.
त्याच्यातून काहीतरी अर्थ शोधणाऱ्याचं, अर्थावरती बोलण्याचं हे व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया जे झालेलं आहे, चांगलं कमी आणि हे गोष्टी बाकीच्या ह्याची खूप मोठ्या पद्धतीनं तिची प्रसार जास्त होतोय असं म्हटलं तर चालेल. परंतु एखादी स्टोरी, आताच मी बसलोय सरपंचांच्यावर चर्चा करताना 4.5 कोटीचं जलयुक्त शिवारमधलं काम झालं म्हणून सांगितलं, निश्चितपणानं अशी जी काही चांगली चांगली कामं झालेली आहेत ही कुठंतरी समोर येणं गरजेचं आहे. खाली काम करत असताना जे काही अडचणी येतात त्याच्यावर चर्चा होणं, एकमेकाच्या विचारातून तिथं काही नवीन डेव्हलप करणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणून ग्रामविकासामधल्या आजच्या काळातील आव्हाने म्हटलं तर शासनाच्या येणाऱ्या योजना आता भरमसाठ झाल्या, परंतु त्या योजना राबवणाऱ्याला सुद्धा तशा पद्धतीचं सहकार्य प्रशासनाकडून जर मिळालं तर एखाद्या गोरगरिबाला, घर नसणाऱ्या गरिबाला सुद्धा सरपंच असेल, पदाधिकारी असेल, घर देऊ शकतोय. परंतु अटी शर्तीचा नुसता बडगारा नुसता जर दाखवत बसली तर सरपंचनं फक्त यादी दाखवायची आणि लोकांचा रोष. पूर्वीच्या काळामध्ये शासनानं एक कार्यक्रम घेतला, कुठला? दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर घ्यावं. मला असं वाटत नाही इथं कुणाला कुठला माणूस माझं नाव वर घ्या म्हणून आलेला, माझं नाव घाला म्हणून येणारी संख्या जास्त आहे. आम्ही सगळ्यांनीच अनुभव याच्यात घेतलाय, माझं नाव दारिद्र्य रेषेच्या यादीत घाला, का घाला तर मला मग हे पुढचं सगळं मिळतंय. आता तसं अपंगाचं एक निघा लागले मॅडम, ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे का? तो दिवस कुठला आहे बघा आणि आम्हाला सर्टिफिकेट द्या, मग सगळं आम्हाला बेनिफिट मिळते, पेन्शन सुद्धा अपंगांना चालू झाले. हे या सगळ्या गोष्टी आहेत. या आव्हानामध्ये काय आहे? महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, ग्रामीण विकास असेल, हे सगळं या समाजातील लहान मुलापासून ज्येष्ठ नागरिकांच्या पर्यंत ज्या काही गोष्टी, घटना, योजना राबवायला लागल्या, त्या योजना या ठिकाणी राबवत असताना प्रशासनातले विश्वस्त म्हणून जे आमचे पदाधिकारी आहेत, त्यांना येत असलेल्या अडचणी खूप आहेत आणि त्या अडचणीवरती मात करायसाठी प्रशासनानं सुद्धा तशी सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. सातत्यानं सरपंच परिषद, पदाधिकारी मंडळी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्यापर्यंत हे प्रश्न मांडतात आणि त्या मांडून सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करतात, परंतु सगळ्याच गोष्टी या ठिकाणी शक्य होत नाहीत. डिफॉल्ट जे आहे ते ग्राउंड पातळीवरती जो प्रॅक्टिकली काम करतो त्याला कळते. शासकीय योजना एखादी तयार होत असताना मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये AC मध्ये तयार झालेली असते, त्याला काय ग्राउंड लेवलला ती कशी रुचणार आहे, चालणार आहे, पळणार आहे हे माहीत नसते. आणि ज्यावेळेला ती खाली गेली की खाली गेल्यानंतर मग तिथं अडचणी आल्या की तोपर्यंत वेळ गेलेला असतोय, शासनाचा पैसा गेलेला असतोय. अशा सुद्धा काही घटना अशा या योजनेच्या ह्याच्यामध्ये करत असताना ग्रामविकासासमोर खूप असे आव्हान आहे. परंतु सकारात्मक पद्धतीचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी या सगळ्या आव्हानाला बाजूला ठेवून काम करत राहणं काळाची गरज आहे. म्हणून आज या आपल्या सायबर कॉलेजमध्ये प्रभाकर पाटील साहेब आपल्या शाश्वत फाउंडेशनच्या माध्यमातून, amchagaon amchavikasच्या माध्यमातून जी काही एक दिवसाची कार्यशाळा घेतलेली आहे, याच्यामध्ये आमच्या बरोबरीनं सगळ्यांचं 5-5 मिनिटाचं मनोगत या ठिकाणी आपण घेतोय. परंतु यातून एखादा सार आपण सुद्धा काढावा की याच्यातून प्रत्येकाचं मत आहे ते आपण रेकॉर्डिंग करून घेताय, यातून काहीतरी एक हे काढावं की त्या सगळ्या गोष्टी भविष्यकाळामध्ये आपल्या या जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अधिकाधिक चांगल्या पद्धतीच्या व्हाव्या, अशा पद्धतीची आशा या ठिकाणी व्यक्त करायला हरकत नाही. आता पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ खूप फरक पडला. पूर्वीच्या काळामध्ये माहितीचा अधिकार नव्हता आणि त्या काळामध्ये लोक त्रास देत नव्हते, परंतु आता एखादं काम जरी नाही झालं या लोकप्रतिनिधींच्याकडनं तर त्याच्यावरती माहितीचा अधिकाराचा अर्ज टाकून त्याची स्पीड सुद्धा कमी करण्याचं काम या ठिकाणी काही मंडळी करत असतात. म्हणजे त्याचा वापर चांगल्या ठिकाणी चांगला झाला पाहिजे याबद्दल दुमत नाही, परंतु काम करणाऱ्या मंडळींना MRGची एखादी डोक्यानं ओढणारी लोकं असतात, ऊस ओढणारे आपल्या ग्रामीण भागात, त्यांच्यासाठी पानंद आपण करायला निघालो तर त्या पानंदीच्या विषयामध्ये हे कसं झालं, कुशल कुठलं, अकुशल कुठलं, अमुक काय तमुक काय, असे बरेचसे प्रश्न या ठिकाणी तयार करतात आणि मूळ उद्देश तो बाजूला राहतोय. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की ग्रामीण भागासाठीचा एक जर प्लॅन, विकासाचा एखादा प्लॅन केला, पूर्वीच्या काळामध्ये ग्रामीण विकासाची 5 गावं सांगितलं म्हटलं की आमच्याकडं अण्णा हजारांचं राळेगण सिद्धी, पोपटराव पवारांचं हिवरे बाजार, तिसऱ्यामधून तटतोय आम्ही. खरं सांगतो, म्हणजे तिसरं कुठलं घ्यायचं, चौथं कुठलं घ्यायचं, पाचवं कुठलं घ्यायचं. त्या काळात कवटेपिरांचं नाव होतं, नंतरच्या अलीकडच्या काळात 1-2 नावं आली. आमच्या काळात जैन्या, कांबळवाडी सारख्या गावांनी राज्यामध्ये सुद्धा उडी घेतली. आता नावं घेणारी 10 गावं सांगायला सुद्धा अडचण आहे अशी म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. त्याच्यासाठी कुंभार सर हीच आव्हान आहे, ह्याच अडचणी आहे म्हणून पुढं कोण जात नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी मात करायसाठी आपण सगळ्याच मंडळींनी आपापल्या परीनं जेवढं काय पॉझिटिव्ह करताय, एखादी निगेटिव्ह गोष्ट न पसरता, मला वाटतं की हे चांगलं झालं, ह्या सरपंचांनी 4.5 कोटीचं काम केलं, आप्पा सरपंच काम चांगलं केलं म्हणून तुम्ही जिल्हा परिषद या ठिकाणी आला, राणीताईंचं बचत गट अमुक काम आहे, पाणी फाउंडेशनचं काम आहे, इथं आमचे अर्जुन कुंभार सरांचं शाश्वत विकासचं सगळे मंडळींना घेऊन, ज्येष्ठ नागरिकांना घेऊन, त्या वयामध्ये उत्साहानं असणारी कितीतरी मंडळींचं काम आहे, सरपंच परिषदेचे सर्व पदाधिकाऱ्यांचं सगळ्यांचं काम आहे, इथं बसलेल्या सर्व वेगवेगळे पदाधिकाऱ्यांनी आपापल्या परीचं काम आहे. हे सगळंच या ठिकाणी करत असताना फक्त पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आपण जर ठेवून आपला उत्साह तसाच ठेवला, अडचणी येत राहणार आहेत, सगळं होणार आहे, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण जर करत गेलो तर ग्रामीण विकासामध्ये येत असलेल्या अडचणी, आव्हानं आपण सहजरित्या पार करत जाऊ अशी मला खात्री आहे. निश्चितपणानं माझी वेळ संपलेली आहे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून आम्हाला या ठिकाणी बोलून आदर सत्कार केला. विविध मान्यवरांचं या ठिकाणी आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. दोन सत्रामधील या कार्यशाळेला मी मनापासून प्रभाकर सर शुभेच्छा देतो आणि आम्हालाही पुढील कार्यक्रमासाठी जायला परवानगी द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.